आहेत सरळ कुर्तावरती आणि त्यांची रील चालू आहे. बघा, रील बघू शकता. त्याची आता तयारी चालू आहे रीलची. तर आज आहे ताईचा वाढदिवस आणि दाजींची पार्टी, म्हणजे दाजींकडून पार्टी.
ताईचा बड्डे, वाजले 12 असं झालेलं आहे.
12 वाजलेले आहेत आणि ताईचा बड्डे आता चालू होतोय. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Jodi चॅनलमध्ये.
तुम्ही येतोय?
हा.
फ्रंटनेस घेऊ ना?
हा, फ्रंट.
तर इकडे आता ताईच्या वाढदिवसानिमित्त दाजी आज तयार झालेले आहेत.
तुम्ही इथून बोलत बोलत दादा, पहिला दादांना नको दिसू.
ही आहे डायरेक्टर, मगाशी होती मेकअप आर्टिस्ट, नंतर झाली फोटोमॅन.
हा.
राणी बनायची हौस नव्हती, पण काय करणार, नवराच राजासारखा आहे.
हा, ओके.
दाजी, असं करू नका.
ते असं वाटतं बोलत आहे.
स्माईल, स्माईल द्या फक्त. <laughs>
बघा, ओके.
तर बघा, बिहाइंड the scene.
अरे, ते थोडं धिंगाण मला तर दुसरं शूटिंग घ्यायचं थोडं.
केलंच तसं तुम्ही. अजून प्रमोशन झालंय आता.
छान वाटतंय यांचं.
लिओदास म्हणतोय अजून प्रमोशन झालं, आता डायरेक्टर बनली. बाहेरचं तुम्हाला दाखवतो थोडस.
छान वाटतंय.
हे कॅरेडॉन आहे.
दुसरा काढा.
नाही, आता ते आता काहीतरी बोलू नाही.
अण्णा दिसतात मागे.
हा.
अण्णा दिसतात तुमच्या याच्यामध्ये.
पलीकडचा
बघा तुमच्या
हा हा, नाही, हा, कट कर.
बघ बघ.
हा, अण्णा दिसतंय. ग्लास घेतो ना.
नाही, पण ते पाण्याचा ग्लास वाटते, असं काही नाही.
जा ते पलीकडे.
तुम्ही हा असं, हा हा स्क्रीन मध्ये आहे. ओके.
नमस्कार मंडळी, राम राम. ॲक्च्युली आज live मगाशी घेता आलं पण व्यवस्थित बोलणं झालं नाही, त्याच्यामुळे म्हटलं की परत एकदा live घेऊ आपण. त्याच्यामुळे live घेतलं, पण बिझी आहे मॅडम पण. ते बघा, मिशा पळते. <laughs> तू मिशा पिळला दाजींच्या. हिचा वाढदिवस आहे आज, सगळ्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. आणि हिचं, तुझं काय आज?
माझं प्रमोशनवर प्रमोशन होत चाललेलं आहे.
हां.
झालं.
कदाचित नेटवर्कचा इश्यू आहे का, मेसेज येत नाहीत. ऑल मेसेजेस केले तरी पण मेसेज येत नाही.
राजाची राणी.
नेटवर्कचा इश्यू आहे.
किती वाजले त्यात बघ बरं.
11 वाजून गेलेत, 11.
11.
11 राहिले.
आज प्रमोशन डे आहे.
उद्या पण बुधवार आहे, खावा आराम.
नाही, सकाळी शाळेत जायचं.
नाही मग तुम्हाला जायचं आहे शाळेत, लेकरांना जायचं ठीक आहे.
पोरांना.
पोरांना शाळेत जायचंय सकाळी, लवकर आवरलं पाहिजे.
ते तर उठायची नाही, उठवायचं नाही शाळा, मग रोज
बस.
किती लांब आहे तू माझा, मला सांगतो काय करायचं. सांग बाबा मला काय करायचं.
तुम्हाला काय करायचं ते करा.
हो बघा, फक्त असं करू नका, नाहीतर कितना सीधा कितना सच्चा लगेच असं करा.
काय
मेरा राजा कितना अच्छा,
दाजीची टिंगल उडवतोय बघा मेवना.
उसको तो अच्छी लगती है. गोल्डमॅन आहे बघा.
नेटवर्क.
कोणाला डाका टाकायचा असेल तर येऊ नका.
मी खंबीर आहे म्हणा.
चोपतात सुद्धा भरपूर.
चोपतात पण खूप.
हा, काढायचं तिथं.
मला वाटतं तू असा रोज डान्स केलास तर बारीक होशील.
तिला आज काय काम नाही, हे कामामध्येच गुंतले आज.
तू चल चल, मला पाठ येते.
नाही कुठे.
हा, मेसेज दिसत नाहीयेत, मेसेज दिसत नाहीयेत, काहीतरी प्रॉब्लेम आहे, मेसेज दिसत नाहीत. चॅट फिल्टर केले तरी मेसेज. तर हे दोघं आता डान्स करणार आपल्या समोर. कोणता डान्स?
तुम्ही सांगा.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, त्या गाण्यावर.
हा.
दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. दाजीचा डान्स
गुलाबी ड्रेस आहे, साडी नाहीये, ड्रेस आहे, चालेल. हा.
फिरून लाव ना.
हे देखो, ऐसे शूट होता है गाना. अंगठा अंगठा. एवढे मोठे मोठे गाणे घेऊ नका रे, त्यांना सुधरत नाही करायचं. एवढे मोठे मोठे गाणे घेऊ नका.
पहिला घाबरला रे, माझा आवाज कुठून आला? जेंट्स आवाज कुठून आला? चालू होता.
आला आला.
MK दादा is gold man. Yes, दादा is gold मॅन.
एक नंबर आहे, चांगला झालाय.
आपल्या पिल्यानंतर देतो ना, साध्यामध्ये आपण काढू शकत नाही.
लाईव्ह मध्ये लोक ऐकतायत.
नाही नाही, म्हणजे सगळ्या पोरांना जेवायला वगैरे दिल्यानंतर ना कसं म्हणजे मला फ्रेश वाटतं.
पाणी पिऊन पाणी. हा,
त्याच्यानंतर ना मला गाणे काढायला वगैरे आवडतं.
बरं, तुमचा आदर्श नेता कोण?
हा, आणि माझा आदर्श नेता उद्धव बाळासाहेब ठाकरे.
येस. तुमचा?
उद्धव बाळासाहेब ठाकरे. मशा.
आजच्या डेटमध्ये पुढे बघूया.
त्याला व्हिडिओ वगैरे बनायचं.
अरे, आपलं आता निकाल लागणार आहे.
राज चाळूक लाईक केलंय. कॉपीराईट येत नाही का दादा? आलं तर आला, तर काय करणार?
बड्डे आहे ताईचा, त्याच्यामुळे कॉपीराईट आलं तरी चालतंय.
आलं तरी चालतंय, काय प्रॉब्लेम नाही. पैसे कमवण्यासाठी लाईव्ह नाहीये हे आजचं. आजचं लाईव्ह आहे ताई आणि दाजीसाठी फक्त. तर मगाशी दाजी बनेलमध्ये होते, आता त्यांनी पूर्ण कपडे घातले.
प्रायव्हेट शेड्यूल करतो.
परत भेटत नाही.
MK, I am from Goa. Raj Charul दादा आणि भावलीताई नमस्कार.
नमस्कार दादा.
नमस्कार सर्वांना. Marathi Jodi चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आमच्या आईचं पण चॅनल आहे फुलाबाई वाघमारे, तर जाऊन नक्की बघा. हे बघा आमच्या आई.
नमस्कार.
नमस्कार. आईचा आवाज खूप चांगला होता, पण ऑपरेशन झालं, 6-7 तासाचं ऑपरेशन झालं, त्याच्यानंतर आवाज थोडासा गेला तिचा. आता थोडासा म्हणजे थोडासा रफ आवाज येतो. कोण आहेत दादा? राज चारोळ माझे सख्खे भाऊजी आहेत. ही माझी बहीण आहे सख्खे आणि ते माझे सख्खे भाऊजी आहेत.
ताई, ताई.
ताई आहे माझी आणि माझे सख्खे भाऊजी आहेत आणि
ती म्हणा माझ्या
गोरेगावचा डॉन म्हटलं तरी हरकत नाही.
म्हणा माझ्यापेक्षा मोठी, पण बघा ना.
माझ्यापेक्षा मोठी आहे, पण बघा किती छोटी आहे. माझ्यापेक्षा मोठी, पण बघा किती छोटी आहे.
राजा राणी चॅनलवरती आमच्या दोघांचाही डान्स टाकलेला आहे, तो नक्की बघा.
जाऊन नक्की बघा. आणि ही पण माझ्यापेक्षा 6 वर्षांनी मोठी आहे, पण बघा किती छोटी आहे.
लागते मी खांद्यापर्यंत लागते.
वा वा, सर्वांना नमस्कार. आज शेष अनिल गोळे. आज आहे ताईचा वाढदिवस, हिचा नाही, माझ्या ताई. नेटवर्कचा इश्यू आहे, सारखा सारखा नेटवर्कचा इश्यू येतोय. परत सॉरी.
हे कोणतरी काढलं पाहिजे.
नेटवर्क इश्यू आहे. राजचरळ भाऊ, आपण सिकंदर शेख पैलवान सारखे दिसता. नेटवर्कचा इश्यू आहे, तर मी पण जातो. परत आलो तर आलो, नाहीतर नाही आलो आम्ही लाईव्हला. सांभाळून घ्या, आजच्या दिवस जास्त बोलणं होणार नाहीये. तर उद्या भेटूया, तिथपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. आलो तर कदाचित येऊ, नाहीतर नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, शुभरात्री. नाही झाला लाईव्ह, नेटवर्कचाच इश्यू आहे कम्प्लीट.